yavatmal जिल्ह्यातील pusat तालुक्यातील वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कारवाई करण्यात आली आहे. गायमुखनगर येथील हेलिपॅड परिसरात गावठी कट्टा आणि जिवंत कारतूस बाळगणाऱ्या एका इसमाला वसंतनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने जेरबंद केला आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
yavatmal जिल्ह्यातील pusat तालुक्यात वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गायमुखनगर येथील हेलिपॅड परिसरात अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एक इसम बसल्याची गोपनीय माहिती वसंतनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ कारवाई करत हेलिपॅड परिसरात छापा टाकला. दरम्यान हजरत बिलाल शेख मुसा राहणार मधुकर नगर pusat हा संशयास्पद अवस्थेत बसलेला आढळून आला. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळून एक गावठी बनावटीची पिस्तूल म्हणजेच देसी कट्टा आणि एक जिवंत कारतूस जप्त करण्यात आले. चौकशी दरम्यान आरोपीकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही वैध परवाना नसल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे तो अवैधरित्या शस्त्र बाळगत असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात armsact अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
अवैध शस्त्रांवर पोलिसांची करडी नजर कायम असून अशा कारवाईंमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसणार आहे.